कथेचं नाव छोटा रिचार्ज. मोबाईलसाठी मोठा रिचार्ज करणं म्हणजे एनकेन प्रकारे खिशाला कात्री होणं किंवा त्यामुळे कंपनीला जास्त फायदा होत असेल, ही माझ्या मनाची खास समजूत. म्हणून मी शक्यतो 30 रुपयांचाच रिचार्ज करतो व जमलंच तर मोजकंच बोलतो. पण छोटा रिचार्ज हाही तसा तोटाच बरं असू दे, परंतु शिक्षक थोडेसे काटकसरी असतात. कदाचित माझाही स्वभाव तसाच असावा. आज सकाळी माझ्या मोबाईलमधला बॅलन्स संपला, पण मला अचानक कोल्हापूरला फोन करावयाचा असल्यानं मी लवकर घरातून बाहेर पडलो. गावात व्हाउचर मिळालं नाही. मी लगेच माझ्या शाळेत गेलो. शाळेत जाईपर्यंत 10:15 वाजले. फोन करणं गरजेचं होतं, पण दुसऱ्याच्या फोनवरून बोलणं व आपलं काम करणं मला कधीच पटत नाही. म्हणून मी 30 रुपयाचं व्हाउचर आणावयाचं ठरवलं. स्टाफरूमच्या बाहेर बघितलं तर इयत्ता 6वीतला वैभव वरांड्यात उड्या मारत होता. खूप गुबगुबीत व गोरा पान मुलगा, चेहऱ्यावर नेहमी हसू. मी त्याला लगेच हाक मारली, अरे वैभव, इकडे ये. तो पळतच आला. काय सर, मला बोलवलं? होय रे, एक 30 रुपयाचं एअरटेलचं व्हाउचर घेऊन येतोस? हा सर. मी त्याला 50 रुपये दिले. बहुतेक लहान मुलांना सरांचं काम कधी एकदा करेन असं होतं, पटकन काम करतात. त्यानं 50 रुपये घेतले व धूम पळाला, एखाद्या झुकझुक झुकझुक आगगाडीसारखा. मी त्याच्याकडं पाहत राहिलो. वहीतलं आजचं टाचन काढत असताना खुशी के आसू या पाठाचं टाचन काढत होतो. एका गरीब मित्राला वाढदिवसाला कोणीच बोलावत नाही म्हणून तो बागेत बराच वेळ बसतो व आता खरंच कुणी बोलावत नाही म्हणून दुःखी होऊन बागेतून बाहेर पडणार एवढ्यात सर्व मित्र पळत येतात. त्यांना बघून त्या गरीब मुलाला खूप आनंद होतो. गोष्ट छोटी पण मनाला चटका लावून गेली. टाचन थोडंसं लिहिलं, एवढ्यात वैभव पळतच आला.
सर, आत येऊ? अरे ये ना, आणलंस का व्हाउचर? नाही सर, त्या दुकानातल्या आजीजवळ 30 रुपयाचं व्हाउचरच नाही, 10चा छोटा रिचार्ज आहे. अरे मग 10चा आणायचास. मी पुढं बोलणार एवढ्यात पुन्हा झुकझुक झुकझुक करत पळाला. लहान मुलं अगदी निष्पाप असतात, सांगेल तेवढंच करतात. आता मात्र मी त्याची वाट पाहत बसलो. ठीक आहे, 10च तर 10च, उद्या बघू. एवढ्यात वैभव पुन्हा पळत आला. चेहऱ्यावर एवढा आनंद की विचारूच नका. सर, सर, 10 रुपयात 2 व्हाउचर आणली, हे घ्या 40 रुपये. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. अरे, 10 रुपयात 2 व्हाउचर कशी काय आणलीस? तो खुदकन हसला. सर, सर, दुकानातली म्हातारी आजी फसली, एकाला एक चिकटलं होतं, तिला कळलंच नाही, मी धूम पळालो. सर, आपल्याला 10 रुपयात 2 व्हाउचर, चान्स लागला ना. 2 वेळेला पळाल्यामुळं तो आता थोडासा थकला होता. मी त्याला जवळ बोलवलं, वैभव, थोडंसं पाणी पी. नको सर, मी बाहेर हौदावर पितो. नको रे, हे धर, पी. मी ग्लास भरून दिला. सरांना आपण 2 व्हाउचर दिल्याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर होतं, पण माझ्या चेहऱ्यावर त्याला कुठंच आनंद दिसेना. तो चलबिचल झाला. तो अस्वस्थ नजरेनं माझ्याकडे बघू लागला. मी त्याला जवळ बोलावून घेतल्यावर मात्र तो घाबरला. वैभव, स्टूलवर बस. पुन्हा घाबऱ्या आवाजात तो म्हणाला, सर, म्हातारी खरंच फसली. मी त्याला शांतपणे विचारलं, वैभव, तुला माहित आहे का, एक 10 रुपयाचं रिचार्ज कुपन विकल्यावर आजीला किती पैसे मिळतात? नाही सर, मला नाही माहित. अरे, एक 10 रुपयाचं व्हाउचर विकल्यावर आजीला फक्त 25 पैसे मिळतात.
तो आश्चर्याने म्हणाला, फक्त 25 पैसे? आता मला सांग, असे किती रिचार्ज कुपन विकल्यानंतर आजीला 10 रुपये मिळतील? तो हाताची बोटे मोजू लागला. 1, 2, 3, 4. सर, जवळजवळ 40 व्हाउचर विकायला लागतील. बरोबर, तुझं गणित अगदी बरोबर आहे. मग मला सांग, 40 व्हाउचर विकायला किती दिवस लागतील? सर, 2-3 दिवस तरी लागतील. त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह पार मावळला होता. तो आता कासावीस झाला होता. आपण आजीचा किती रुपये तोटा केला बाळ? सर, 10 रुपये. मग ते 10 रुपये मिळवायला आजीला 2-3 दिवस लागतील. मग आपणाला व्हाउचर? तो जास्तच गोंधळला. मला सांग, तुझे 10 रुपये पडले तर तुला कसं वाटेल? तुझ्या आई वडिलांचे 10 रुपये पडले, त्यांना कुणी फसवलं तर? आता मात्र मी पुढं काही न बोलताही तो रडायला लागला. मी त्याला सांगितलं, हे बघ, रडू नकोस, रडायचं कारण नाही. एक व्हाउचर परत देऊन ये आणि आजीला सांग तुमच्या हातून चुकून 2 व्हाउचर दिली गेली, एक परत द्यायला आलाय. त्याचे डोळे पाण्याने डबडबले होते. तो स्टाफरूमच्या बाहेर पडला. आता मात्र त्याची झुकझुक गाडी पळालीच नाही. तो शांतपणे चालत गेला. वैभव रडायला लागल्यानं माझंही मन अस्वस्थ झालं. उगीचच त्या लहान मुलाला काम सांगितलं. माझं काम मी का केलं नाही? मी त्याला बोललो, त्या बालमनाला ही गोष्ट किती खटकली असेल. मी बोलायला नको. तो गोरापान गोंडस मुलगा रडत बाहेर पडला. मी जे केलं ते चुकीचं की बरोबर? मी एकटाच विचार करत बसलो. तोपर्यंत अमोल जाधव सर आले. काय सर, काय चाललंय? काही नाही, असंच विचार करतोय. एवढ्यात माझं लक्ष पुन्हा गेटकडे गेलं. झुकझुक गाडी पळत येत होती. सर, आत येऊ? हा ये. दिलंस का व्हाउचर? होय सर, परत दिलं. त्याच्या चेहऱ्यावर खूप आनंद ओसंडून वाहत होता.
काय म्हणाली दुकानातली आजी? काही नाही सर. आजी म्हणाली, तुझ्या लक्षात कधी आलं? मग मी म्हणालो, आजी मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. सरांच्याकडे दिल्यावर सरांनी लगेच परत द्यायला सांगितलं. आजी म्हणाली, तुझे सर लय चांगला आहे. आणि सर माझ्या गालावरनं हात फिरवला आणि मला एक चॉकलेट दिलं. म्हणाली, तुझ्या आई वडिलांनी किती चांगलं वळण लावलंय रे. त्याला पुढं बोलता येत नाही. एवढा आनंद झाला होता त्याला, आनंद झाला होता आणि माझं मन भरून आलं होतं. जवळच बसलेल्या अमोल जाधव सरांच्या लक्षात आलं नाही की काय चाललंय. एवढ्यात वैभवनं विचारलं, सर मी जाऊ? जा, पण नेहमी लक्षात ठेव. तो खूप गोड हसला. अमोल जाधव सरांनी मला पुन्हा विचारलं, सर नक्की काय झालं हो? मी म्हणालो, काही नाही सर, छोटासा रिचार्ज, छोटासा रिचार्ज. धन्यवाद.